नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर चला आज आपण दर्शन घ्यायला जाऊया म्हसोबा महाराजांचं. आमच्या चांदवडला खोकड तलाव आहे. खोकड तलावाच्या एकदम पायथ्याला म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे. आता म्हसोबा महाराजांबद्दल तुम्हाला काही जास्त सांगण्याची गरज नाही. म्हसोबा महाराज हे दैत्यकुळाचे पूजनीय दैवत आहेत. उग्र स्वभावाचा देव असतो हा. त्यांना रक्षक मानलं जातं. त्यामुळे प्रत्येक गावाच्या वेशीला किंवा शेताच्या बांधावर म्हसोबा महाराजांचं ठिकाण असतं. तसंच पाण्याच्या टाकीच्या ठिकाणी किंवा नदी नाल्याच्या ठिकाणी, स्मशानात म्हसोबा महाराजांचं ठिकाण असतं. तर आज आपण चाललेलो आहोत चांदवड येथील खोकड तलावाच्या पायथ्याशी असलेल्या म्हसोबा महाराजांच्या दर्शनाला. तर तुम्ही पण दर्शनाला गेले असाल तर मला कमेंटमध्ये सांगा, नाहीतर माझ्यासोबत तुम्हीही आता दर्शन घ्या. आणि म्हसोबा महाराजांची भक्ती एकदम भोळी असते. त्यांना काही फार मोठा प्रसाद नैवेद्य वगैरे लागत नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने धूप अगरबत्ती लावा, दही भाताचा नैवेद्य द्या. तुमची परिस्थिती असेल तर कोंबडी बकरा असा नैवेद्य पण त्यांना चालतो. शेंदूर लावलेला दगड म्हणजे म्हसोबा महाराज इतकं साधं दैवत आहे. पण तुम्हाला जर आयुष्यात काही अडीअडचणी येत असतील, अंधश्रद्धा म्हणून नाही, पण तुमची भक्ती असेल आणि तुम्हाला अडीअडचणी येत असेल तर तुम्ही या दैवताचं दर्शन घेऊ शकता. समाधान मिळेल, तुमचे मार्ग मोकळे होतील. चांदवड शहराच्या जवळ जी स्मशानभूमी आहे तिथून पुढे आपल्याला म्हसोबा महाराजांकडे जायचा रस्ता मिळतो. तुम्ही येणार असाल तर नेमिनाथ कॉलेज आहे, नेमिनाथ कॉलेजच्या शेजारी स्मशानभूमी आणि स्मशानभूमीपासून पुढे गेला तुम्ही तर तुम्हाला उंच असा डोंगर दिसेल आणि खोकड तलावाची भिंतही दिसेल. असं निसर्गरम्य वातावरणामध्ये मंदिर आहे. आता डिसेंबर महिना आहे, थोडासा उन्हाचा तडाखा असल्यामुळं सुकलेलं आहे सगळं. आपण पुन्हा पावसाळ्यातही या ठिकाणी येऊ. तसं मी नेहमी येत असतो दर्शनाला, पण आज मला वाटलं की तुम्हालाही माझ्यासोबत दर्शन घडवावं. तर थोडंसं हिरवळ कमी आहे. आता ॲक्च्युअल आपण मंदिरापाशी गेलं की तुम्हाला मंदिराचा व्ह्यू दाखवतो आणि दर्शन पण घडवतो महाराजांचं. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक गावात खेड्यात म्हसोबा महाराजांचं एक ठिकाण असतं, जागृत देवस्थान असतं. जास्त करून ग्रामीण भागामध्ये म्हसोबा महाराजांचं महत्त्व जास्त आहे. तर असं हे आमच्या चांदवडचं पण जागृत म्हसोबांचं देवस्थान आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये एकदम हिरवळीमध्ये मंदिर आहे. एकदम धरणाच्या पायथ्याला आणि शांत वातावरणामध्ये तुम्ही येऊन दर्शन घेऊ शकता, पूजा करू शकता. आणि तुम्ही प्रत्येक अमावस्येला एक नारळ, भाकरी, कांदा, कांद्याची फोड, मिरची असं काही घेऊन आले प्रसाद म्हणून तरी चालेल. आमचे शेतकरी बांधव जेव्हा पेरणी करायची असते तेव्हाही म्हसोबा महाराजांची पूजा करून पेरणी करतात. त्यानंतर कांदे वांगे काढल्यानंतर ते विक्री करायची असेल तर देवाला त्या मालाचा नैवेद्य देतात आणि मग ह्या मालाला चांगला भाव मिळावा म्हणून म्हसोबा महाराजांना साकडं घालतात, नारळ फोडतात. म्हसोबा महाराज की जय म्हणून आपण आता अगरबत्ती लावूयात. एक पाच दहा मिनटं नामघोष करू, दर्शन घेऊ.
बऱ्याच मंडळींना ही अंधश्रद्धा वाटत असेल, पण ज्यांना अंधश्रद्धा वाटते तो त्यांचा वैयक्तिक विषय असू शकतो. आम्हाला देवपूजा करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, आनंद वाटतो, शांतता वाटते, म्हणून आम्ही नेहमी म्हसोबा महाराजांचं दर्शन घेतो. तसेच आमच्या शहरातील आसपासच्या देवदेवतांचं पण दर्शन घेतो. तर हा प्रत्येकाचा वैयक्तिक विषय आहे. मला वाटलं मी तुम्हाला देवाचं दर्शन घडवावं म्हणून मी हा व्हिडिओ करतो आहे. उगाच कमेंटमध्ये काही चुकीचं लिहू नका. तर बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असं मंदिर आणि आजूबाजूला शेतीचं वातावरण आहे. पूर्वीच्या काळी शेतीमध्ये जेव्हा लाईट वगैरे नसायची त्यावेळेला शेतीचा राखणदार म्हणून, प्रमुख राखणदार म्हणून म्हसोबा महाराजांचं देवस्थान असायचं आणि त्या म्हसोबा महाराजांच्या भरोशावर आपला शेतीचा माल असेल, जनावरं ढोरंगुरं असतील तर निश्चित होऊन शेतकरी बंधू राहायचे त्यावेळेला. आणि आजही सर्वांची अशी भावना आहे की म्हसोबा महाराज आपलं रक्षण करतात, त्यामुळे या ठिकाणी बरीच गर्दी असते दर्शनाला, बऱ्यापैकी कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. तर आपण आता मंदिरात दर्शन घेतलेलं आहे. शेजारी हा हापसा आहे, तिकडे आपण हातपाय धुवून गेलो होतो. तुम्हाला थोडंसं आता खोकड तलाव दाखवतो. या खोकड तलावाचं पाणी आमच्या चांदवड शहराला मिळत असतं. तर आता डिसेंबर महिना आहे, बऱ्यापैकी तलावामध्ये पाणी पण आहे. तर असं निसर्गरम्य चांदवड शहर आणि त्याच्या आसपासचे जे काही मंदिरं देवस्थानं आहेत ते मी तुम्हाला दाखवतच राहील. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता जेव्हा हा खोकड तलाव पूर्ण भरतो, एखाद्या वर्षी खूप जास्त पाऊस झाला आणि तलावामध्ये जास्तचं पाणी झालं तर इकडे याला सांडवा म्हणतात. या सांडव्यातून हे पाणी शहरातील नाल्यांना जातं आणि तलाव ओव्हरफ्लो होत नाही, तलाव फुटण्याची भीती राहत नाही, म्हणून हा सांडवा काढलेला आहे. तर आमच्या गावातील बरेच मंडळी इकडे येत असतात, सकाळी वॉकिंगसाठी येत असतात. एकदम शांतता आहे इकडे आणि ऑक्सिजनचा पण पुरवठा जास्त होतो. तर अशा पद्धतीने आज आमचे मित्र अनिल राऊत आणि मी, आम्ही दोघंजणं दर्शन घेतलं आणि खोकड तलावाचाही त्यानिमित्ताने तुम्हाला दर्शन होईल, त्याची माहिती मिळेल. पावसाळ्यातही आपण या ठिकाणी येऊ, खूप जास्त हिरवंगार वातावरण असतं, पाणीही खूप भरलेलं असतं. आता बऱ्यापैकी पाणी कमी आहे, यावर्षी जरा दुष्काळाची परिस्थिती आहे. तर अशा पद्धतीने चांदवडचा चौऱ्या म्हसोबाचं दर्शन मी तुम्हाला घडवलं. तर तुम्हीही चांदवडच्या आसपास राहत असाल तर म्हसोबा महाराजांच्या दर्शनाला नक्की या आणि आजूबाजूच्या परिसराची माहिती घ्या. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला वेळोवेळी सर्व गोष्टींचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू आणि आपला परतीचा प्रवास चालू करू. आता आपण पुन्हा हायवेला जाऊ. हायवेवरनं आपण चांदवड शहरात, तर लोकेशन तुमच्या लक्षात आलं असेल की मुंबई आग्रा हायवेवरून जेव्हा आपण मालेगाव धुळ्याकडे जातो तेव्हा तुम्हाला मंदिराकडे जाता येईल. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.